सोलापूर शहरातील भावसार शिक्षण प्रसारक मंडळ संचलित विद्यानिकेतन हायस्कूल येथे आज 7 नोव्हेंबर रोजी वंदे मातरम गीत गायन व विद्यार्थी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते मंडळाचे अध्यक्ष माश्री बापू ढगे, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते माश्री गोवर्धन बोल्ली, माजी विद्यार्थी व CA पदवी संपादन करणारे सत्कार मूर्ती. कार्यक्रमाला सांस्कृतिक प्रमुख सौ रुपादेवी खजिनदार, शिक्षक वृंद, विद्यार्थी पालक तसेच सूर्योदय वृत्तपत्राचे मुख्य संपादक तसेच बांधकाम कामगारांचे भाग्यविधाते व कामगार चळवळीचे नेते श्री बापू कारंडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. प्रास्ताविक केले मुख्याध्यापक गोपीनाथ नवले यांनी, तर सूत्रसंचालनाची जबाबदारी पार पाडली नितीन मुसळे यांनी. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या वंदे मातरम गीताने वातावरण देशभक्तीने भारून गेले. शिक्षणातून संस्कार घडवणाऱ्या या विद्यानिकेतनला सलाम.
150 वर्षापूर्वी ज्या प्रेरणास्रोताचं ची निर्मिती झाली, त्या वंदे मातरम या राष्ट्र गायनाचं, राष्ट्रीय गायनाचं, गीताचं, स्फूर्ती देणाऱ्या या गीताचं सप्ताह साजरा करण्याचा शासनानं दिलेला आदेश आणि त्या आदेशाचं पालन करणारे आपले मुख्याध्यापक नवले सर, सर्व शिक्षक, विद्यार्थी या सर्वांच्या उपस्थितीत होणाऱ्या या कार्यक्रमास उपस्थित आपल्या प्रशालेचे माजी विद्यार्थी बल्ला साहेब, बोल्ली साहेब, सॉरी, 99 साली शिकून गेले, त्यामुळे नाव थोडंसं लक्षात राहणार नाही आहे. मी त्यावेळेस नव्हतो पण इकडं. तर बोल्ली साहेब ज्यांनी नुकतंच म्हणजे CA झाल्यामुळं आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान पण करत आहोत. तो सन्मान करण्याचं कारण पण असं आहे की त्यांचं कौतुक तर सर्वीकडे होतच होत आहे, परंतु त्यांचं कौतुक करत असताना त्याच सारखं आपण झालं पाहिजे ही प्रेरणा घेण्यासाठी म्हणून आपण इथे समोर बसलोय. नुसतंच टाळ्या वाजवलो आणि आपण घरी गेलो तर त्यांना काही साध्य होणार नाही आहे. त्यांचं कौतुक झालं, त्यांचं समाधान झालं, आनंद झाला, आई वडिलांना पण बरं वाटलं. परंतु ते करत असताना ती प्रेरणा घेऊन यांच्यासारख्या भविष्यामध्ये आपण इथं येऊन व्यासपीठावर बसलं पाहिजे.